नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक नवीन योजना घेऊन आलेलो आहोत. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला आता दीड लाख रुपये इथं मिळणार आहेत. तर यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागणार आहे, कोणती योजना आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर अटल बांधकामगार आवास योजना या योजनेचे जे काही नाव आहे, तर ही जी योजना आहे ग्रामीण भागातील नोंदणीकृत व सक्रिय बांधकामगारांना ग्रामीण भागात नवीन घर बांधण्यासाठी, त्याचप्रमाणे असलेले कच्च्या घर जे काही कच्चं घर जर असेल तर त्यांना पक्क्या स्वरूपात करण्यासाठी या योजनेचा मेन उद्दिष्ट आहे अटल बांधकामगार आवास योजना. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला इथं जे काही महाराष्ट्र व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळाकडून दीड लाख रुपये अनुदान इथं तुम्हाला दिले जाते. याबद्दल जर तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, अर्ज कुठे करायचा आहे या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही पात्रता आहेत, नोंदणीकृत सक्रिय बांधकामगार असणे यामध्ये आवश्यक आहे. त्यानंतर स्वतःच्या अथवा पतीच्या किंवा पत्नीच्या जे काही पक्के घर नसावे. जर तुम्हाला या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुमचे जे काही पती किंवा पत्नीच्या नावाने घर जर असेल तर ते पक्के घर नसावे. त्याचप्रमाणे सक्रिय अधिकाऱ्यांना दिलेले ओळखपत्र जे की तुम्हाला आवश्यक कागदपत्रामध्ये आहे, जे की तुम्हाला एक सर्टिफिकेट देण्यात येते, ते सर्टिफिकेट तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड तर सर्वांकडे आहेच, आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर सातबारा किंवा मालमत्तेचे नोंदणीकृत प्रमाणपत्र, जिथं तुम्ही ज्या जागेवर राहता तेथलं तुम्हाला तुमचा जो काही सातबारा किंवा तुमचं जे काही प्रमाणपत्र आहे तिथलं जागेचं ते तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर आता जे की तुमच्या खात्यामध्ये दीड लाख रुपये जमा होतील त्या खात्याचं बँकेचं पासबुक तुम्हाला यामध्ये लागणार आहे, जे की तुमचं डीबीटी लिंक असणे आवश्यक आहे. तर याचे जे काही पैसे आहेत ते डीबीटीच्या खात्या माध्यमातूनच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता सर्वात मेन प्रश्न म्हणजे आता अर्ज कुठे करायचा आहे, तर जिल्हा अधिकारी, जे काही जिल्हा अधिकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडे तुम्ही तुमचा अर्ज सादर करून जे काही दीड लाख रुपयाचे अमाऊंट आहे ते मिळवू शकता, जे की अनुदानाच्या स्वरूपात आहे. यासाठी जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व या योजनेबद्दल तुम्हाला जर डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला नवीन योजनेबद्दल आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला जर यासाठी अर्ज करायचा असेल तर डिटेलमध्ये माहिती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एक यावरती नवीन व्हिडिओ आपण बनवूया. Thank you.